महाराष्ट्रातील पत्रकारांवर होणारे हल्ले आणि सरकारच्या बघ्याच्या भूमिकेची प्रेस कौन्सिल ऑफ इंडियाने स्वतःहून स्युमोटो ॲक्शन घेतली. पाचोरा पत्रकार हल्ला प्रकरणी PCIने महाराष्ट्र सरकारला नोटीस बजावली आहे. या प्रकरणी प्रेस कौन्सिलने राज्य सरकारकडून अहवाल मागितला आहे. प्रेस कौन्सिलने एक सत्यशोधन समिती देखील स्थापन केली आहे. ही समिती पाचोऱ्याला जाऊन सर्व वस्तुस्थितीची माहिती करून घेईल अशी अपेक्षा आहे. सर्व पत्रकार संघटनांनी एकत्र येत केलेल्या आंदोलनाचा हा मोठा विजय असल्याचे मत SM Deshmukh यांनी व्यक्त केले आहे. 10 ऑगस्ट रोजी पाचोरा येथील पत्रकार संदीप महाजन यांच्यावर आमदार किशोर पाटील यांच्या गुंडांनी हल्ला केला होता. त्यानंतर मुंबईमधील 13 पत्रकार संघटनांनी एकत्र येत राज्यपालांची भेट घेऊन त्यांना हस्तक्षेप करण्याची विनंती केली होती. 17 ऑगस्ट रोजी यांचा निषेध करण्यासाठी राज्यभर पत्रकारांनी निदर्शने करीत पत्रकार संरक्षण कायद्याची होळी केली. महाराष्ट्रातील या सर्व घडामोडींची प्रेस कौन्सिलने स्वतःहून दखल घेऊन राज्य सरकारला नोटीस पाठविली आहे. राज्य सरकारला ही मोठी चपराक असल्याचे बोलले जात आहे. प्रेस कौन्सिलची बैठक सोमवारी दिल्लीमध्ये होत आहे. या बैठकीला महाराष्ट्रातील पत्रकारांवरील वाढत्या हल्ल्याचा मुद्दा आपण उपस्थित करणार असल्याचे महाराष्ट्र कौन्सिलचे महाराष्ट्रातील सदस्य पराग करंदीकर यांनी सांगितले. कृष्णा लोटे, Vidarbha news, Mumbai.